अजितदादा पवार नाव ऐकलं की सत्तेचं वजन डोळ्यासमोर येतं, पण यावेळी त्यांनी काय केलं माहितीये? थेट साखर कारखान्याच्या निवडणुकीत उडी घेतली आणि विजयी देखील झाले. 43 वर्षानंतर पुन्हा एकदा सहकार क्षेत्रात एंट्री. हा काही छोटा गेम नाही. दादा पुन्हा काहीतरी खेळ मांडतायत हे मात्र नक्की. चला तर याबाबत सविस्तरपणे जाणून घेऊया. सत्तेच्या शिखरावर असताना एखादा नेता थेट साखर कारखान्याच्या निवडणुकीत उतरत असेल तर यामागे काहीतरी मोठं नक्कीच असतं आणि हाच मोठा डाव टाकलाय राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजितदादा पवारांनी. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत त्यांनी आपला ठसा उमटवत दमदार विजय मिळविलाय. विशेष म्हणजे तब्बल 43 वर्षानंतर अजितदादा पुन्हा एकदा या कारखान्याच्या संचालकपदी विराजमान झाले. सामान्यतः सत्तास्थानी असलेले नेते अशा स्थानिक सहकारी संस्थांच्या निवडणुकीपासून अलिप्तच राहतात, पण इथे दादांनी वेगळीच भूमिका घेतली. उपमुख्यमंत्रीपद भूषवतानाही त्यांनी थेट या निवडणुकीत उडी घेतली. हेच कारण आहे की ही निवडणूक केवळ कारखान्यावरचं नियंत्रण मिळवण्यासाठी ही एक राजकीय प्रतिकात्मक लढत होती, जिच्यात दादांनी आपलं संघटन कौशल्य, जनाधार आणि सहकार क्षेत्रातील वर्चस्व पुन्हा एकदा अधोरेखित केलं. त्यांच्या नेतृत्वाखालील पॅनलने स्पष्ट बहुमत मिळवून कारखान्यावर पुन्हा वर्चस्व प्रस्थापित केले. ही निवडणूक त्यांनी केवळ एक राजकीय कार्यक्रम म्हणून घेतली नव्हती, तर संपूर्ण प्रतिष्ठा पणाला लावत त्यांनी मैदान गाजवलं. त्यामुळे आता एकच प्रश्न सर्वांना सतावत आहे की अजितदादांनी ही निवडणूक जिंकणं एवढं गरजेचं का होतं? कारण 43 वर्षानंतर पुन्हा एकदा सहकार क्षेत्रात प्रवेश करणं म्हणजे केवळ कारखान्यावरचं संचालकपद मिळवणं नाही, तर एक नवं सहकारी पर्व सुरू करणं आहे. हा केवळ स्थानिक विजय नाही, तर त्यामागे मोठा राजकीय संकेत दडलेला आहे की Ajit Pawar अजूनही मैदानात आहेत आणि हे सहकार त्यांचं बळ आहे.